नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं oj bro या चॅनलवर. तर आज तुम्ही म्हणत असाल मी का बसलोय असं माझा अवतार, ठीक आहे. तर बसलोय, सीन काय म्हणता का, दिवाळीची शॉपिंग चालू आहे आणि मी घेतलोय पोतं इथं बघायला म्हणलं तर, ठीक आहे. आणि समोर चालली आहे गाडी चालवायलेली, ठीक आहे. दिसायला प्रॉपर रात्रीचा वेळ आहे आणि गाडी चालवत आमचं चालू आहे, म्हणजे एवी ते पण आपल्या ओलावर चालू आहे, ठीक आहे. प्रॉपर ओलावर चालू आहे. बघू शकता की तुम्ही कसं बसला मी त्या हिशोबाने, मग समजू शकता की तुमचा सीन काय माहिती आहे का. म्हणून तुम्हाला जाऊन मी भेटतो. आता तर काय बोलू शकत नाही मी त्याच्यावर, खूप भयानक ट्रॅफिक आहे आणि पोत आहे. आणि मी आणलो नव्हतो दुसरी गाडी, ठीक आहे. मी दुसरी गाडी आणलो नव्हतो, त्या हिशोबानं होता माझा. म्हणजे गेल्यावर तुम्हाला बोलतो पद्धतशीरपणे, ठीक आहे. तर नमस्कार मित्रांनो, आत्ता आलोय मी घरी, ठीक आहे. आत्ता आता वाजलेत किती, सात वाजलेत आता, ठीक आहे. सात वाजलेत. तुम्ही तर आत्ता बघितलं असेल की येताना काय सीन होता. मी चालू केलो होतो ना त्यावेळेस, आज पण भयंकर करतीन ते पोतं घेऊन ना. आता तर सीन काय, कसं बसलो होतो मी आधी इथे कुठे इकडल्या साईडला तोंड करून आधी, ठीक आहे. म्हणजे आणताना ना आधी असा चेहरा करून बसला, जाताना हँडलिंग तर एकदम एकच नंबरची, कारण कोण आमची मातोश्री चालवत होती गाडी भयंकर पद्धतीनुसार चालवताना काय म्हणतात पोतं घेतलं होतं ना, मग ते पलीकडल्या साईडला तोंड करून बसलो होतो. त्याच्यानंतर ना गाडी चालताना प्रॉपर हँडल हलायला लागलं, म्हणून ते कम्फर्टेबल नाही व्हायला आणि गाडीची असते हलायला लागली. मग पुन्हा उतरलो, पुन्हा सरळ तोंड करून बसलो, पुन्हा बसल्यानंतर पुन्हा चालू केला. पुन्हा आधी इथं शॉपवरच टाकताना आहे ना समोरच्या त्या स्पॅसेसवर समोरच्या, तर इथं बसायला बसत नव्हतं काय ती तेवढं मोठं साईजला पोतं, कारण या प्रमाणे समोर ठेवले होते. त्यानंतर ठीक आहे, आणि आत्ता आलो. त्याच्यानंतर असंच कुटाने पिटाने करत करत तुमचं बोललंय हालत भयंकर झाले माझं. आता इकडला वन साईजचा माझा काय म्हणतात मानाच्या साईजचा पूर्ण भयानक ठोकणार आहे आता तो सीन, काय सांगू तुम्हाला भयंकर पद्धतीनुसार. आता ना मी आता आलोय, आता थोडंसं फ्रेश ते होतो, फ्रेश झाल्यानंतर भेटतो तुम्हाला, मग आपण बोलू पद्धतशीर, पण पूर्ण प्रॉपर स्टोरी सांगतो मी काय इथं मार्केटमध्ये गेल्यानंतर व्हिडिओ काय नाही काढला काय नाही ते पूर्ण मी सांगतो तुम्हाला, ठीक आहे. तोपर्यंत येतो मी फ्रेश होऊन, ठीक आहे. तर चला, इथं काय आमची राणी, राणी काय सरक सरकला सरक. तर चला मित्रांनो, जातो आपण इथं मंदिरामध्ये, तुम्हाला दाखवतो आज पूजाचं काय चालू आहे, इथं कोण बसले पूजाला, ठीक आहे. तर पूजा रोज संध्याकाळ सकाळची मी करू लाईटिंग कसं आहे
दर्शन मात्रे माने दर्शन मात्रे माने कामना पूर्ती.
दिवाळीचं, ठीक आहे. या. काय चालू आहे?
पूजा चालू आहे, संध्याकाळचा दिवा धूप
हा का, वा,
करावं लागते ना, मंदिर आपलं घरचं आहे.
हा पूजा चालू आहे का तुमची?
हा, पूजा चालू आहे.
आत्ताच आपण मार्केटून आलो.
हा, उशीर झाला तरी.
सांगतो मी त्यांना स्टोरी आपल्यासोबत आजचा सीन झालेला इथं पद्धतशीरपणे सामानासोबत काय कसं कसं पोतं आणला उचलून भयंकर माणूस ते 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 काय
हा. काय जाईन तिथं भांडणं करतात लोक, समजून घेत नाही.
नाही. आता आपण मंदिरमध्ये तुम्ही पूजा करा, पूजा करून या, त्यानंतर आपण बोलूया, ठीक आहे?
हम्म.
तर या झाल्यानंतर पूजा करा ते.
ठीक आहे, ठीक.
तर मी तुम्हाला सांगतो सीन नेमकं काय झालं आज. सामान ते आणलेलं कसं आहे आहे का प्रॉपर सामान सगळं आणलेलं आपण. या बोलतो तुम्हाला नेमकं काय झालं होतं सीन. तर मित्रांनो मी हे सांगतो की तुम्हाला आज नेमकं काय झालं होतं. तर आता तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये आम्ही आज गेलो होतो मार्केटला आणि मार्केटला गेलो होतो ना त्यावेळेस आम्हाला म्हणजे मला ना टाईमच मिळाला, टाईम तर मिळाला म्हणा, पण इथं गर्दी तीन त्या गर्दीमध्ये टाईमच मिळाला नाही की मला मोबाईल काढून रेकॉर्ड करण्याचा पूर्ण सीन आपला, ठीक आहे. तर आज आम्ही गेलो होतो, तुम्ही कालचा सुद्धा व्लॉगमध्ये बघितला नसेल तर कालचा जाऊन बघा. काल पण आपण मार्केटला गेलो होतो बरं, आज पण काय सामान राहिलं होतं आणायला म्हणून आपण गेलो होतो, ठीक आहे. तर गेल्यावर काल काल आमच्या मातोश्रीनं जाऊन त्या किराणा दुकानवाल्याला विचारलं की बाबा ते ते लायाचं मोठं पोटं कट्टे राहतात ना लायाच्या पोत्याचे की दहा किलोचे ते, तर मग ते जाऊन विचारले की रेट किती आहे. मग त्यांनी जाऊन रेट विचारला, त्यावेळेस ते म्हणले की किती सातशे रुपयाला आहे म्हणले. आणि ठीक आहे सातशे रुपयाला हाय म्हणले पोतं, हां सातशे हां सातशेच म्हणलं पोतं, सातशे रुपयाला पोतं आहे म्हणले. मग त्यानंतर आज आम्ही गेलो या दुकानमध्ये शॉपमध्ये, तर ते लगेच म्हणले की साडेसातशे रुपयाला पोतं आहे, म्हणजे पन्नास रुपये वाढवले एका दिवसामध्ये. म्हणजे बघा की तुम्ही काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये, म्हणजे दिवाळी आली ठीक आहे की गरीब गरीब माणसं खूप मिडल क्लास फॅमिली ते असं शॉपिंगला जाते किंवा आपण काय आणायला की चिवडा ते लाया तर प्रत्येक सण घेतोच ना जाऊन मुरमुरे ते प्रत्येक. आता तुमच्या पण ठिकाणी काय तर तुमच्या ठिकाणी काय रेट आहे ते सांगा मला कमेंटमध्ये सांगा. आणि मुरमुऱ्या तर कुणी पण ते घेतच, ठीक आहे दिवाळीमुळे. तर जाऊन ना तिथे आता इथं गेलो आम्ही, त्यानंतर तो म्हणला की साडेसातशे सातशे पन्नास, त्याला म्हणले की एवढे कसं का पन्नास रुपये एका दिवसामध्ये, तर नाही नाही एवढाच रेट आहे बघा. म्हणजे असं त्यांचं चालू आहे कुठाने की म्हणजे की एका दिवसामध्ये पन्नास रुपयाने रेट, म्हणजे काय पद्धत आहे ते तुम्ही मला सांगा की म्हणजे काय काय चालू आहे नेमकं महाराष्ट्रामध्ये, की म्हणजे एवढ्या एवढ्या गोष्टीमध्ये पैसे काढायचे, त्याच्या गोष्टीमध्ये काय बोलणार, म्हणजे कसे दिवाळी सर्वसामान्य घरातले माणसं कसं दिवाळी करणार सांगा, गरीब लोक आमच्यासारखी कसं दिवाळी करणार. म्हणजे एका दिवसात पन्नास रुपये म्हणजे त्याच्यात चला बाबा पाच रुपये एक रुपये दोन रुपये ठीक आहे ना, सीधा पन्नास रुपये. मग त्यावेळेस मग मी म्हणलं की चला चला आमच्या मातोश्रीला म्हणलो की चला इथं दुसऱ्या दुकानात जाऊ आपण, दुसऱ्या दुकानातून घेऊ, ठीक आहे. मग इथून आम्ही मातोश्रीला घेऊन दुसऱ्या दुकानात गेलो, तिथे आपल्याला कितीला मिळालं
सातशे.
सातशे दहा. चला, आम्ही दुसऱ्या दुकानात गेलो ना, इथं इथं आम्हाला सातशे दहा रुपयाला मिळालं, म्हणजे तर चाळीस रुपये कमीमध्येच आम्हाला मिळालं. पॉईंट होता. इथून आम्ही गेलो, गण लावताय. अच्छा पूजातून बसला का मित्रांनो, बसला का गण?
हम्म. हम्म.
हां. तर सीन होता की तिथून आम्ही पुढच्या दुकानात गेलो. इथून तर म्हणलो की चला चला, आमच्या दुसरं म्हणलो चला किंवा या एवढा महागात घेऊन घ्यायला काही नाही, बरं एवढा महागाचं घेऊन काय त्यांच्या मना मनासोबत आपण का वागायचं? आवाज उचलणं इम्पॉर्टंट आहे. मग इथं मी आवाज उचललो, चला म्हणलो. मग ते म्हणले की जाओ जाओ की कहाँ से लाने काय लेव, हम तो इतने में ही देंगे, लेना है तो लो नहीं तो मत लो. बघा ते भाषा झाली कोणाची. मी म्हणलं ठीक आहे ठीक आहे, जाऊ द्या, कोण लागाव माणसाने, आपण चाललोय चांगल्या गोष्टीसाठी आणण्यासाठी. मग इथून आम्ही पुढे दोन पावलं केलो पुढे, ठीक आहे. तिथे जाऊन तिथं आम्हाला आरामात कमीमध्ये मिळालं आणि इथून घेतलो. सांगण्याचं उदाहरण तेच की खूप सारे माणसं आहेत ना एकाच दुकानात जातात, तिथं विचारतात आणि हाय त्या रेटमध्ये आपण घेतो, कारण आपण हिंडत नाही जास्ती, चार पाच दुकानं जाऊन बघत नाही कुठे स्वस्तमध्ये मिळतं, जातो घेतो का आहे त्या रेटमध्ये. अशा घेण्यामुळे ते माणसांना उडतात. म्हणून आपल्याला ना चार पाच दुकानं फिरायलाच पाहिजे. अगर तुम्ही पूर्ण सिस्टम हां की बाबा तुमच्यावर खूप आहे ना, मग तुम्ही द्या बिंदास द्या. पर आमच्यासारख्या गरीब माणसाने तर लाईफमध्ये ना प्रत्येक एक एक रुपये वाजवायचा राहतो, फुकटचा रुपये का द्यायचा आपण, त्याची व्हॅल्यूच नाही एवढं मार्केटमध्ये, तर मग का द्यायचं? म्हणून तुम्ही सुद्धा ना एक दोन दुकान म्हणले ना एकाच दुकानातून घेऊ नका, जावा पुढे जावा आणि इथून घ्या, स्वस्त मिळेल. ठीक आहे, पॉईंट टू आहे. ठीक आहे, मग माझं एकच पॉईंट टू आहे की त्याच्या व्हॅल्यूच्या नुसार त्याचे प्राईस ठरवा ना, की सण आले आणि ते आले आणि त्यावेळेस तुम्ही वाढवणार म्हणल्यावर काय. तर ठीक आहे, सांगायचा फक्त थोडा सीन होता, म्हणून लक्ष देवा. तुम्ही पण मार्केटमध्ये गेलो ना आता दिवाळीच्या त्याला, तर खूप जण ना मुद्दामून प्राईस दहा रुपयाची गोष्ट पन्नासला म्हणून सांगायलेत, कारण सण आहे ना, सण संपल्यावर तुम्हाला पण माहिती आहे कोण घेत पण नाही, वर डबल रेट खाली येतात. म्हणून ना तर तुम्ही लक्ष द्या या गोष्टीवर. तर चला, तर आपला ब्लॉग कंटिन्युअस राहा, ठीक आहे. काय काय आणलं आता ते सीन टाकू एक काय आणलं?
हे काय शेंगदाणे, मैदा, रवा, डाळव, मसुरीची डाळ आणि चकली मसाला.
हां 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 आणि ते किती किलोचं पोतं आपलं चुरमुरा मेन?
हे दहा किलोचं आहे. वीस
दहा किलोचा. त्याचीच काय महागाई वाढली, काय सीन आहे त्या लायाची की एवढ्या याच्यात मग तसं.
मग चाळीस पन्नास रुपये सुद्धा.
आणि आणि ते आपण के खुल्ले पाकिट आणले ना दोन तीन, ते आपल्याला महागच पडतात.
महाग महाग बसत.
म्हणून आपण ते पूर्ण कट्टा आणला ना तर स्वस्तमध्ये पडतात.
हम्म स्वस्त.
पण स्वस्तमध्ये सुद्धा आजकाल ते असे करायचं की म्हणजे बघून
हम्म. एक दिवसात लगेच पाच पट रेट वाढून.
रेट वाढणं म्हणजे काय बोलणार या गोष्टी.
हा,
ते कुठं घेऊन चालला आता तुम्ही?
आता हे आत ठेवायचंय घरात.
आत ठेवून चाललाय का? अच्छा, तर चला त्याला आपण रूममध्ये ठेवूया आपण. आणि हा मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला काय आवडलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला की तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू काय आहे. आणि आपला चॅनल नवीन असल्यामुळे खूप स किती पण तुम्ही बघताय ना की ते फर्स्ट टाईमच बघणार, म्हणून तुमचं स्वागत आहे चॅनलवर. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका आणि पॉईंट तोच आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, कारण ही गोष्ट आहे ना मी आज म्हणले ना की ते झालेली खूप जणांसोबत होते, पण कोण असं ओपनली येऊन सांगत नाही की बाबा असं असं गोष्ट चालू आहेत मार्केटमध्ये. मग पॉईंट तोच आहे सांगण्याचा. आणि तुम्ही माझा कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर कालचा जाऊन बघा आणि असं सपोर्ट करा तुमच्या भावासारखं समजून म्हणून, ठीक आहे. तर मग सीन काय माहिती आहे का, आता तर मला सकाळपासूनच मी ब्लॉग बनवणार होतो, पण माझ्या पाठीमागं अजून दुसरे काय कामं चालू असल्यामुळे ना मला ब्लॉग बनवायचं आणि लक्षात पण राहत नाही की बाबा, आणि ते काय म्हणतात टाईम पण नसतं, कारण सवय नसल्यामुळे, कारण नवीन असल्यामुळे आपलं चॅनल. तर मी ते प्रयत्न करतो की आपल्या चॅनलवर डेली एक व्हिडिओ यायलाच पाहिजे, म्हणून ते मी माझे प्रयत्न चालू आहेत. फक्त तुमचे साथ पाहिजे या प्रयत्नांना यशस्वी करण्यासाठी म्हणून, ठीक आहे. तर आता आलो आहे तर ठीक आहे. अगर तुम्ही आता मी आलो फ्रेश ते झालो आहे, आता थोडंसं बघूया काय काय सीन आहे. तर तुम्ही व्हिडिओ ते बघितला असेल शेवटपर्यंत तुम्ही बघितला आहे तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तोपर्यंत तुम्ही हॅपी राहा, लाईफ एन्जॉय करा आणि टेन्शनपासून लांब राहा, ठीक आहे. तर बाय.